नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर गुंड पाठवून या सरकारने हल्ला केला. माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांची निषेध सभा. देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे ज्यांनी विद्रुपीकरण केले त्याला विरोध करत खरा इतिहास जनतेसमोर आणणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर गुंड पाठवून या सरकारने हल्ला केला. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारात संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सभेचे होते. यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरे सह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. याप्रसंगी अनिल जाधव, प्रशांत शिंदे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब आढाव, क्रांतीला कांतीलाल जगदने, मधुकर घाडगे, बाबासाहेब साठे, गिरीश गायकवाड, राजूभाऊ आढाव, सतीश बोरुडे आदींनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्रवीण गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुंडांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब भेटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडे, माजी नगरसेवक दशरथ पोपळघट, नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, दीपक त्रिभुवन, रवींद्र आढाव, सुरेश लांबे, बाळासाहेब खुळे, राजेंद्र खोजे, राजेंद्र बोरकर, ज्ञानेश्वर कोळसे, प्रमोद तारडे, गणेश गाडे, सुभाष करपे, इंद्रभान पेरणे, सुनील मोरे, दिलीप गोसावी, किरण कडू, महेश उदावंत, निलेश जगदने, अरुण ढोस, दादासाहेब खोजे, ज्ञानेश्वर जगदने, भाऊसाहेब पगारे, जगदीश भालेराव, ज्ञानेश्वर पोपळघट, सौरभ उंडे, गणेश कोकडे, चंद्रकांत पानसंबळ, चांगदेव देठे, युवराज पारडे, डॉक्टर रमेश गायकवाड, ज्ञानेश्वर भास्कर, राम तोडमल, विजय चव्हाण, कृष्णा मुसमाडे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मच्छिंद्र गुंड तर सूत्रसंचालन संजय संसारे यांनी केले. राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.